लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या 26 जुलैच्या भागामध्ये सानिका कलाला कॉल करते. कलाला कॉल करून ती सांगते की आज ना डिझाईन काहीही करून द्यायच्या होत्या. मला अद्वैत सरांनी आल्या आल्या म्हणजे फोन करून विचारलं होतं की डिझाईन कंप्लीट आहेत का, तर मी त्यांना सांगितलं होतं की डिझाईन तर माझ्यापर्यंत पोहोचल्यात पण सॉर्ट आउट करायचे आहेत आणि म्हणून ना जरा वेळ लागतोय. यावरती कला म्हणते thank you Sanika, म्हणजे तू माझ्यासाठी इतकं सगळं सावरून धरलंस. सानिका म्हणते नाही, तुम्ही सकाळी म्हटलात ना की तुमची मानसिकता नाही आहे किंवा तुम्ही खूप डिस्टर्ब आहात, त्यामुळे मी विचार केला की अद्वैत सरांना आत्ता तरी मी कोणत्याही गोष्टीचं काही सत्य सांगत नाहीये. यावरती आता मात्र कला म्हणते thank you thank you Sanika, म्हणजे खरं सांगू का तर तू आज जे काही केलंस ना त्यामुळे म्हणजे माझ्यावरती तुझे खूप उपकार राहिलेत. एक लक्षात ठेव, तू ना माझ्यावरती उपकार केलेस, पण मी तुला एक वचन देते की कितीही काही असलं ना तरी माझ्यामुळे मी तुला तिथे ऑफिसमध्ये अडचणीत येऊ देणार नाही, इतकं मात्र नक्की. तू काळजी करू नकोस, मी डिझाईन रेडीच आहेत, त्या डिझाईन ताबडतोब तुझ्याकडे फक्त पाठवते. असं म्हणत आता मात्र कला सानिकाला सांगते मी डिझाईन पाठवेन, तुला कोणत्याही अडचणीत आणू देणार नाही. असं म्हणत ती बोलत असताना मागून अद्वैत येऊन उभा राहतो. अद्वैत येऊन उभा राहतो आणि आता कलाला वाटतं की याने आपलं सगळं बोलणं ऐकलेलं आहे आणि अद्वैत म्हणतो खरे काय चाललंय तुझं? यावरती कला म्हणते अरे ते ऐक ना, म्हणजे खरं तर मी तुला सगळं खरं सांगणार होते पण. यावरती अद्वैत चिडतो, काय सांगणार होतीस, आत्ता मी तुला पकडलं म्हणून बोलतेस ना. आता मात्र कला म्हणते अरे ऐक ना, म्हणजे कसं आहे ना, मला तुला काही लपवायचं नव्हतं पण काही गोष्टी. यावरती अद्वैत म्हणतो तुला ना एक वाक्य बोलायला सांगितलं की पुरा पॅरेग्राफच्या पॅरेग्राफ बोलायला लागतेस. मी तुला विचारायला आलोय की खालच्या डायनिंग टेबलवरती तू जे काही उद्योग केलेस ना त्या उद्योगाबद्दल तुला विचारायला आलोय. कला विचार करते नशीब म्हणजे याने काही ऐकलेलं नाहीये आणि हा खालच्या डायनिंग टेबलच्या बद्दल बोलतोय. आणि त्यावरती कला म्हणते मग झालं ना तुझं, आजोबा मला ओरडले हे सगळं तुला आवडलं ना? यावरती अद्वैत म्हणतो हे बघ, मला आवडल्यापेक्षा ते बरोबर होतं तेच आजोबांनी केलं. आजोबा तुला ओरडले म्हणून तुझा चेहरा कसा पडलाय रे? यावरती कला म्हणते हो हो, माझा चेहरा तर पडला असेल पण आजोबा जर का ओरडले तरी ते माझ्या चांगल्यासाठी आहे हे मला कळतं आणि माझा चेहरा पडण्यापेक्षा तुझा चेहरा जो खुललाय ना मला आजोबा ओरडले त्यामुळे, हे मात्र मला बघून खूपच आनंद झालाय. यावरती अद्वैत म्हणतो तू का मला वाढण्याचं हे करत होतीस, मला वेठीला धरलंस ना, पण आजोबांच्या ओरडण्यानंतर पुन्हा एकदा तू मला वाढलंसच ना. कला म्हणते वा, म्हणजे तुझं पोट भरलेलं दिसतंय आता. यावरती अद्वैत म्हणतो संबंध काय माझं पोट भरण्याचा आणि तुझं हे बोलण्याचा? यावरती कला म्हणते असं कसं, पोट भरल्याशिवाय इतक्या तावा तावाने भांडायला तू माझ्याशी येशीलच कसा?
पोट भरलंय, त्यामुळे आता एकदम भांडण्यासाठी एनर्जी आहे ना, पण मला ना तुझ्याशी भांडायला अजिबात वेळ नाहीये. यावरती अद्वैत म्हणतो, वा वा, म्हणजे तुझं काय चाललंय, तू काही भांडायला माझ्याशी तयार नाहीयेस. यावरती कला म्हणते, हे बघ, तू भांडायला आता सक्षम झाला असशील, पण माझी क्षमता नाहीये की मी आज तुझ्यासोबत भांडू शकेन. चांदेकर बास कर ना, मला दुसरी सुद्धा कामं असतात, तुझ्यासोबत भांडणं इतकंच काम नाहीये. असं म्हणत कला आता अद्वैतला तू निघून जा, मला भांडायचा मूड नाही असं सांगते. पण अद्वैतचा भांडणाचा मूड अगदी शिगेला पोचलेला असतो आणि तो कलासोबत भांडण्यासाठी सज्ज झालेला असतो. त्याच वेळेला आता मात्र अद्वैत विचार करतो की काहीही हिच्यासोबत भांडत बसायला मला वेळ नाहीये, मला जायला पाहिजे ऑफिसला. आणि दोघांचं भांडण तिथेच थांबतं आणि अद्वैत ऑफिसला निघून जातो. अद्वैत ऑफिसला निघून जातो. इकडे आता कलाला टेन्शन येतं, ते म्हणजे 2 दिवसानंतर इकडे हप्ते भरायचे असतात, कारण 2 दिवसात हप्ते भरले नाही तर आता घरावरती जप्ती येईल हे कलाला माहिती असतं. आणि या हप्त्याचं या लोकांनी काय केलंय, पैसे यांचे जमलेत का, काय झालंय, ही सगळी अपडेट घेण्यासाठी कला विचार करते की मी यांना फोन करू का. तोपर्यंत इकडे आता संगीता सांगायला येते, अहो ऐकलत का, काजूला फणफणून ताप आलाय, त्यामुळे मला नाही वाटत ती आता त्या कॅफेमध्ये जाऊ शकेल. दिनकर म्हणतो, कॅफेमधलं जाऊ दे, पण पोरीला डॉक्टरांचं वगैरे काय बघतेस का नाही? यावरती संगीता सांगते, हो म्हणजे आपले भांडारकर डॉक्टर आहेत, त्यांच्याकडे रॉकेटला पाठवते, रॉकेटला पाठवून त्यांच्याकडून मी औषधं मागवून घेते. यावरती दिनकर म्हणतो, बघ बघ पोरीची काळजी घे, उगाचच पोरीच्या जीवावरती बेतायला नको. असं म्हणत दिनकर आता संगीताला काजूची काळजी घ्यायला सांगतो. आणि त्याच वेळेला संगीता म्हणते, एक काम करा ना, म्हणजे आपल्या काजूचे काय पैसे त्या तिकडे होतात ना कॅफेमध्ये, ते पैसे घेऊन या ना, जेवढं तुम्ही काम केलंय तेवढे तरी पैसे मिळाले ना तर कदाचित आपल्याला हप्त्यामध्ये जेवढे पैसे कमी पडतायत ते होतील. यावरती दिनकर म्हणतो, हो ठीक आहे, मी कॅफेमध्ये जातो. मग दिनकर कॅफेमध्ये येतो, त्यावेळेला सिक्युरिटी गार्ड त्याला अडकवतो आणि म्हणतो, हे बघा, तुम्हाला इकडे कोणत्याही प्रकारची नोकरी वगैरे काही मिळणार नाही, तुम्ही आत जाण्याचा प्रयत्न करू नका. यावरती दिनकर म्हणतो, ऐका ना, मी काही आतमध्ये नोकरी मागण्यासाठी आलेलोच नाहीये. यावरती सिक्युरिटी गार्ड म्हणतो, हे बघा, असं पण तुम्ही आत जाऊ शकत नाही. यावरती दिनकर म्हणतो, ऐका ना, मला फक्त मॅनेजरला भेटायचं आहे, त्यांच्याशी 2 शब्द बोलायचे आहेत आणि मी तिकडून निघून जाईन. मग सिक्युरिटी गार्ड दिनकरला आत सोडतो आणि दिनकर मॅनेजरकडे येतो आणि म्हणतो, माझी पोरगी काजू ती इथे काम करते. यावरती मॅनेजर म्हणतो, काय? यावरती दिनकर म्हणतो, हो हो, ती टोपी घालते, ती बारीकशी आहे, ती बुटकीशी आहे ती. असं म्हटल्यावरती मग मात्र आता मॅनेजर म्हणतो, हा हा, तिचं काय, पण ती आज आली नाहीत, हे बघा तिच्या नावाने किती ऑर्डर पेंडिंग आहेत त्या, यावरती दिनकर म्हणतो, अहो तिची तब्येत बिघडले, मी तुम्हाला तेच सांगायला आलो होतो की तिची आज तब्येत बिघडले, पण तिने खूप दिवस इकडे काम केलंय ना, तर त्याचे पैसे मागण्यासाठी मी इकडे आलो आहे. यावरती आता मात्र मॅनेजर म्हणतात, काय पैसे मागायला? अहो तुमच्या मुलीच्या नावाने किती ऑर्डर आज पेंडिंग आहेत माहितीये का तुम्हाला? म्हणजे आता आमच्या कॅफेचा आज खास दिवस आहे, खास ऑफर असते आमच्या कॅफेमध्ये, त्यामुळे आजच्या दिवसाला खूप गर्दी असते. तुमच्या मुलीच्या नावाने खूप अशा ऑर्डर आहेत आणि तुम्हाला माहिती आहे का, 200 ऑर्डर कंप्लीट करायच्या आणि 100 पिझ्झे डिलिव्हरी करायचे, त्यानंतरच पेमेंट होणार अशी आमची पॉलिसी आहे. तसे तिचे टार्गेट थोडं बाकी आहे, आज आली असती तर सगळं टार्गेट पूर्ण झालं असतं. दिनकर म्हणतो, अहो ती कशी येणार, तिची तब्येत बिघडली ना, तुम्ही एक काम करा, जितकं तिने काम केले त्याचे पैसे द्या. यावरती मॅनेजर म्हणतो, नाही नाही, आज जर का ती आली नाही, आज जर का तिने काम केलं नाही तर तिला पैसे मिळणार नाहीत. हे बघा, तुम्ही माझा वेळ खाऊ नका, कारण या सगळ्यामध्ये माझं सुद्धा नुकसान होतंय आणि हाच इथल्या कॅफेचा नियम आहे. आज येऊन तिने ऑर्डर पूर्ण केली तर आणि तरच पैसे मिळतील, असं म्हणत मॅनेजर आता मात्र दिनकरला तिकडून हकलवून लावतो आणि पैसे मिळणार नाहीत असं सांगतो. तोपर्यंत दिनकर फोन करतो आणि संगीताला सगळा प्रकार कळवतो. आणि आता इकडे कला विचार करते की काय करू, मी आईला विचारू का या सगळ्याबद्दल. तोपर्यंत सानिकाला तिने आता डिझाईन पूर्ण करून फोटो सुद्धा पाठवलेले असतात. अद्वैत ऑफिसला जायच्या आधी कलाच्या डिझाईन ऑफिसला पोहोचतात. सानिकाचा मेसेज येतो, thank you madam, तुम्ही माझी निराशा नाही केलीत, म्हणजे आज अद्वैत सर ऑफिसला यायच्या आधी तुमच्या डिझाईन पोचल्यात. कलाच्या चेहऱ्यावरती एक खुशी येते की चला आपण वेळेत ऑर्डर पूर्ण केल्या. त्यानंतर कला आता इकडे आईला फोन लावायला निघते, कारण हप्ता पूर्ण झालाय की नाही ह्याची तिला काळजी असते. तोपर्यंत संगीता काम करत असते आणि ती म्हणते, काय ग कले, बरी आहेस ना तू? कला म्हणते, आई माझं राहू दे, तुमचं काय, म्हणजे आपल्याला हप्ते द्यायचे होते ना, 2 दिवसाची तारीख आहे ना, पैशाची जुळवाजुळव झाली का? यावरती मग मात्र संगीता सांगते, अगं काय सांगू, आम्ही पैशाची जुळवाजुळव करतोय पण पैसे काही पुरेसे जमतच नाहीयेत, काय सांगू तुला. आणि थोडेफार पैसे काजूच्या कॅफेमधनं मिळणार होते, तेवढे मिळाले असते ना तरी पण पुरे झाले असते, पण अगं काजूच्या कॅफेमध्ये हे गेले ना तर यांना तो मॅनेजर सांगतोय की तिचे काय ते टार्गेट पूर्ण करायचंय. यावरती कला म्हणते, नाही गाई, टार्गेट नसतं, हे टार्गेट असतं. यावरती संगीता म्हणते, हो हो तेच काय, 100 पिझ्झे डिलिव्हर करायचे आणि 200 ऑर्डर पूर्ण करायच्या असं काहीतरी होतं. यावरती मग मात्र कला म्हणते, मग त्यांनी पैसे नाही का दिले? संगीता म्हणते, नाही ना, अगं ते पैसे मिळाले असते तरी काहीतरी एक हप्ता देता आला असता. आता मात्र कला म्हणते, आई तू चिंता करू नकोस, मी बघते काय करायचं ते. संगीता म्हणते, तू नको लोड घेऊस ग, होईल सगळं. पण कलाच्या डोक्यातून विचार जाता जात नसतात, काहीही करून आपल्याला घरच्यांसाठी इतकं करायला पाहिजे असं तिला राहून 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 वाटत असतं. संगीता म्हणते, अगं जर का हप्ते दिले नाहीत तर घरावरती जप्ती येईल. संगीताला कला म्हणते, तू नको तो विचार करू नकोस, घरावरती कोणत्याही प्रकारची जप्ती येणार नाही, नको तू चिंता करूस, मी बघते काय करायचं ते. असं म्हणत संगीता आता इकडे फोन ठेवते आणि कलाच्या डोक्यामध्ये विचारांचं काहूर माजतं. काय करू, कसं करू, टार्गेट पूर्ण करण्यासाठी मला काहीतरी करायला पाहिजे असा विचार करत ती सानिकाकडून काही पैसे मिळतात का डिझाईनचं असं बघण्यासाठी सानिकाला कॉल करते. सानिकाला कॉल करून ती म्हणते, सानिका डिझाईन वेळेत पोहोचल्या ना? यावरती सानिका म्हणते, हो मॅडम, म्हणजे डिझाईन तर वेळेत पोहोचल्यात, अद्वैत सरांपर्यंत मी पोहोचवते. यावरती आता मात्र कला म्हणते, सानिका म्हणजे या सगळ्याचे पैसे कधीपर्यंत मिळतील ग? यावरती सानिका म्हणते, मॅडम मला सुद्धा या सगळ्याचे अजूनपर्यंत पैसे नाही आलेले आहेत. खरं सांगू का तर अकाउंटंट 4 दिवस सुट्टीवरती आहे, तो आल्याशिवाय इकडे काहीच होणार नाहीये. माझे पण पैसे अडले, जसे का माझे पैसे निघतील मी तुम्हाला पैसे पाठवून देते, असं म्हणत सानिका कलाशी फोनवरती बोलत असते. कला विचार करते, अरे बापरे, माझ्याकडे तर 2 दिवस आहेत आणि अकाउंटंट 4 दिवस सुट्टीवरती आहेत, काय करू, कसं करू, कसं काय घराचे हप्ते भरू. आता कलाच्या डोळ्यासमोर एकच विषय येतो, ते म्हणजे आपण काजूच्या ठिकाणी एक दिवस काम केलं तर टार्गेट पूर्ण केलं तर ते तरी पैसे मिळतील, किमान हप्त्याची एका तरी सोय होईल, असा विचार करत कला आता खूप मोठा निर्णय घेते. तोपर्यंत इकडे अद्वैतच्या डोक्यामध्ये सुपीक प्लॅन येतो. अद्वैत ऑफिसला पोहोचलेला असतो. ऑफिसला पोहोचलेला अद्वैतच्या मनामध्ये येतं की काय करू जेणेकरून या हिने आता डिझाईन तर पाठवलेत, हिला डिझाईन पाठव करताना मी पाहिलं नाही, पण ही नक्की खरेच आहे का ही श्रेया, म्हणजे हे सत्य कसं जाणून घेऊ, यासाठी मलाच काहीतरी युक्ती करायला पाहिजे. तोपर्यंत कला इथली आवरावर करते आणि हो आता मलाच काजूच्या कॅफेमध्ये जायला पाहिजे. अर्ध्या तासामध्ये स्वयंपाक उरकेल, स्वयंपाक उरकल्यावरती बाकीची कामं मी अंजूला सांगते आणि मी निघते, असं म्हणत ती किचनमध्ये जायला निघते, आटपाटप करायला निघते. आणि अद्वैतच्या डोक्यात इकडे असतं की काहीही केलं ना तरी आज सिद्ध झालंच पाहिजे की श्रेया हीच खरे आहे. आणि मग तो त्याचं सुपीक डोकं चालवतो. सुपीक डोकं चालवत तो आता सानिकाला बोलवतो. सानिकाला बोलवत म्हणतो, डिझाईन तर पोहोचल्यात, पण ह्या डिझाईनच्या ब्रीफ्स कोण देणार? यावरती सानिका म्हणते, सर डिझाईनच्या ब्रीफ्स. यावरती आता मात्र अद्वैत म्हणतो, मग या डिझाईनला किती हे लागणार आहे, सोनं लागणार आहे, त्याच्यामध्ये डायमंड कोणता असणार आहे, डायमंडचा शेप काय असणार आहे, डायमंडची साईज काय असणार आहे, या सगळ्याचे ब्रीफ्स मला द्यायला नको का? पुढल्या 10 मिनिटात मला ते ब्रीफ्स पाहिजेत. यावरती सानिका म्हणते, हो म्हणजे मी तिला सांगते सेंड करायला. असं म्हटल्यावरती अद्वैत म्हणतो पुढच्या 10 मिनिटात, 10 मिनिटात सेंड करायला सांगा, मला अर्जंट बेसिसवरती या सगळ्या ब्रीफ्स पाहिजेत. असं म्हणत अद्वैत आता सानिकाला मुद्दाम वेठीला धरतो, जेणेकरून सानिका कलाला कॉल करेल, कलाला कॉल करेल आणि तिच्याकडून 10 मिनिटात ब्रीफ्स घेईल. पण सानिका कलाला कॉलच करू शकणार नाही, यासाठी अद्वैतने भन्नाट प्लॅन केलेला असतो की सानिकाचा कलापर्यंत कॉलच पोहोचू नये, 10 मिनिटात तिने ब्रीफ्स देऊच नये आणि मग मला 100% खात्री होईल की खरे हीच डिझायनर आहे, खरे ही श्रेया आहे. मग मात्र आता सानिका म्हणते हो सर, मी तिला फोन करून कळवते. सानिका बाहेर येते. सानिका बाहेर येऊन फोन लावणार तर इकडे अद्वैतच खूप मोठी युक्ती करतो. तोपर्यंत आता मात्र रोहिणी सरोजला भेटायला आलेली असते आणि सरोज वहिनी, मला ना काल डायनिंग टेबलवरती जो काही प्रकार घडला त्याच्याबद्दल नैनाने सांगितलं. म्हणजे मला जसं काही त्याच्यामध्ये इंटरेस्ट नाहीये, पण ही नैना काही मला सांगितल्याशिवाय सोडतच नव्हती. तिला इतका इंटरेस्ट होता ना अद्वैत आणि कलाचं जे भांडण झालं ना त्याबद्दल. यावरती सरोज म्हणते तुला इंटरेस्ट नाहीये ना त्यांच्यामध्ये, मग तू का आता इंटरेस्ट घेऊन बोलतीयस? यावरती सरोज म्हणते तू नको इंटरेस्ट घेऊस, जा बरं. रोहिणी म्हणते ऐक तरी सरोज वहिनी, म्हणजे बघितलंच ना हे भांडण चालू असताना अद्वैत आणि कला यांना एकमेकांशिवाय चैन पडत नाही हे तुला कळलं पाहिजे. मी तुला तेच सांगते, या दोघी बहिणी आपल्या दोघींच्या डोक्यावरती मिऱ्या वाटतायत मिऱ्या, आणि या सगळ्यामध्ये आपण गप्प बसून यांचं सगळं ऐकून घ्यायचं का? नाही सरोज वहिनी, या दोघींच्या विरोधात आपल्यालाच काहीतरी करायला पाहिजे, या दोघींच्या विरोधात आपल्यालाच एकत्र यायला पाहिजे, नाहीतर ही कला अद्वैतला कधी आपल्या जाळ्यामध्ये अडकवेल आणि तुझ्या तोंडावरती पानं पुसेल, तुला कळणार पण नाही. सरोजला कळत असतं की रोहिणी आपल्याला भडकवण्याचं काम करते आहे, पण सरोजच्या डोक्यामध्ये कलाविषयीचा जो राग असतो त्यामुळे सरोजला बाकी काही दिसत नसतं. अंधाधुंद झालेली सरोज या सगळ्यामध्ये फक्त आणि फक्त कलाचा राग करत असते. तोपर्यंत इकडे आता सानिका बाहेर जाऊन कलाला फोन करणार किंवा मेसेज करणार, तोपर्यंत अद्वैत कलाला व्हिडिओ कॉल करतो. व्हिडिओ कॉल केल्यावरती तिला बाकी काही करताच येणार नाही, मेसेज वाचता येणार नाही, सानिकाचा फोन रिसीव्ह करता येणार नाही, त्यामुळे ब्रीफ्स मागितलेत हे तिला कळणारच नाही आणि 10 मिनिटं हिच्याशीच बोलत बसतो, जेणेकरून आता माझं काम सफल होईल की हीच ती डिझायनर आहे. आणि मग फोन केल्यावरती अद्वैत म्हणतो, यावरती अद्वैत काही बोलणार तर कला म्हणते बोल. अद्वैत म्हणतो काय अगं फोनवरती असं ग्रीट करायचं असतं का, हॅलो असं बोलून ग्रीट करतात ना. कला सांगते तो ना साधा कॉल असतो ना तेव्हा बोलतात, तू व्हिडिओ कॉल केलास. अद्वैत म्हणतो मग काय झालं, अगं व्हिडिओ कॉलवरती पण असंच ग्रीट करायचं असतं. कला म्हणते ते सगळं जाऊ दे, तू का मला कॉल केलायस असं म्हणत अद्वैत पुढे काही बोलणार तितक्यात कलाला सानिकाचा मेसेज येतो. व्हिडिओ कॉलवरती बोलता बोलता कला तो मेसेज ऐकते किंवा वाचते आणि त्याच्यामध्ये असतं की अद्वैत सरांनी 10 मिनिटामध्ये जे दागिने दिलेत त्याचे ब्रीफ्स मागितलेले आहेत. कला विचार करते, अच्छा म्हणजे हा ह्याचा डाव आहे, तर 10 मिनिटात ब्रीफ्स मागायचे म्हणजे सानिका मला फोन करू शकणार नाही, मेसेज करू शकणार नाही आणि याला कळेल की मी डिझायनर आहे, कारण 10 मिनिटं हा माझ्याशी बोलत बसेल. आता याचा डाव मी याच्यावरतीच कसा उलटवते असा विचार करत कला सुद्धा अद्वैत सोबत गप्पा मारायला लागते. हा बोला सर असं म्हणत ती म्हणते, काय म्हणायचंय तुम्हाला, म्हणजे तुम्हाला तिकडे गेल्यावरती सुद्धा माझ्याशिवाय चैनच पडत नाही म्हणायचं की. अद्वैत म्हणतो, का तुझ्याशिवाय मला का नाही चैन पडणार? कला म्हणते, मग काय, आता बघ तरी तू ऑफिसला गेलायस तरी सुद्धा तिकडून मलाच व्हिडिओ कॉल केलायस ना, तुला माझ्याशी बघत बघतच बोलायचं आहे का? तर बघ, पण माझं कसं आहे बघ बाबा, मी ना तुझ्याशी फोनवरती पण बोलते आणि कामं पण करते असं म्हणत कला आता बेडशीट नीट करायला लागते आणि म्हणते, कसं आहे ना, ज्या खोलीमध्ये मी राहते ना, ज्याची मी आता बेडशीट नीट करते ना, त्या माणसाला आपल्या बेडशीटवरती एक सुद्धा सुरकुती चालत नाही, तेच सगळं मी आटपते आहे. काय सांगू तुला, एखादी सुरकुती पडली ना बेडवरती तर त्याच्या चेहऱ्याला 100 सुरकुत्या पडतात असं म्हणत कला आता म्हणते, ठीक आहे तुला फोन चालू ठेवून बोलायचंच आहे ना, तर मी समोर फोन ठेवते, मी माझी कामं करते, तू आपलं मला बघत बघत कर तुझं काम. यावरती अद्वैत म्हणतो, तुला बघायला नाही मी कॉल केलाय. कला म्हणते, जे काही असेल ते, आणि खरं सांगू का चांदेकर, तर तू एक काम कर बरं, तू या सगळ्यामध्ये ना CCTV बसवून घे आपल्या रूममध्ये आणि त्याचं कनेक्शन तुझ्या मोबाईलवरती घे, म्हणजे काय होईल, CCTVमुळे तुला ना मी नेहमीच दिसत राहीन ना, आणि मग तुला हे असे व्हिडिओ कॉल करायला नको, बघ तरी काम करताना किती वेळ तू मला बघतोयस असं म्हणत कला अद्वैतला इरिटेट करत असते, जेणेकरून अद्वैत फोन ठेवेल. पण अद्वैत फोन ठेवायला तयार नसतो, पुरी 10 मिनिटं हिच्याशी बोलीन जेणेकरून हिचं कामच होणार नाही. तोपर्यंत सानिकाला बोलवलं जातं आणि सानिकाला अद्वैत म्हणत असतो, काय तुझं काय ते कामाचं ब्रीफचं काय? सानिका म्हणते, सर तुम्ही काळजी करू नका, मी श्रेयाला कळवलंय, तिचं वर्क चालू असेल, तिचं काम चालू असेल आणि थोड्याच वेळात ती आता तुम्हाला ब्रीफ्स पाठवून देईल असं म्हटल्यावर ती अद्वैत म्हणतो, काम नक्की चाललंय ना? कला म्हणते, हो तर माझं काम चाललंय. अद्वैत म्हणतो, तुला नाही बोलत आहे. यावरती कला म्हणते, ठीक आहे चांदेकर, चल आता आपण किचनमध्ये जाऊया. यावरती अद्वैत म्हणतो, काय किचनमध्ये कशासाठी? कला म्हणते, मग तुला आता बेडरूमची कामं दाखवली, किचनची कामं शिकवायला नकोत का? चला आपण किचनमध्ये जाऊया असं म्हणत कला अद्वैतला मुद्दाम पिडत असते, फोन घेऊन किचनमध्ये येते आणि आता किचनमधून अद्वैत सोबत बोलत असते. 10 मिनिटं कलासोबत बोलण्यामध्ये तो आता वेळ वाया घालवतो जेणेकरून ब्रीफ्स मिळायला नको.
त्यानंतर कला आपली सगळी कामं उरकून आता फायनली कॅफेत येते. कॅफेत येऊन काजूची ऑर्डर तिला पूर्ण करायची असते. काजूची ऑर्डर पूर्ण करण्यासाठी ती येते, पण नेमका अद्वैत कॅफेत पोहोचतो. अद्वैत कॅफेत पोहोचल्यावर ती कलाला माहीतच नसतं. ती म्हणते, सर तुमची ऑर्डर प्लीज. अद्वैतची ऑर्डर घेऊन कला तोंड लपवून जाणार तितक्यात तिला चेअरचा धक्का लागतो. अद्वैतकडे ती पाहायला लागते. आता अद्वैतची नजर कलाकडे जाते आणि तो विचार करतो, खरे इकडे, आणि तो कलाचा पाठलाग करत किचनमध्ये जायला लागतो. ज्या वेळेला तो किचनमध्ये जायला लागतो त्यावेळेला त्याला आता तिथला माणूस अडवतो आणि सर तुम्ही असं किचनमध्ये अजिबात जाऊ शकत नाही असं म्हणतो. मग आता अद्वैत विचार करतो, नाही नाही, आता मी घरीच जातो, घरी जाऊन मी आता बरोबर ही खरे होती हे बघतो, असं म्हणत तो धावत पळत घरी येतो. घरी आल्यावरती पाहतो तर काय, कला आपल्या नेहमीप्रमाणे कपड्यांच्या घड्या घालत असते. दार उघडून तो आल्यावरती कला म्हणते, चांदेकर काय झालं, चैन नाही का पडत? अद्वैत विचार करतो, खरंच मला भास होत आहेत की काय, जळीस्थळी काष्टी पाषाणी हीच दिसते, काय सत्य आहे, असा विचार करत अद्वैत विचारच करत बसतो.